नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या कामाला होणार उद्यापासून सुरुवात. मंगळवेढा तालुक्यातील बहुचर्चित मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा कामाचा शुभारंभ करण्याचा मुहूर्त ठरला असून 7 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजता मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव दहिवडी रस्त्यावरील लक्ष्मीदेवी टेकावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नारळ फुटणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणात कळीचा व शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा मुद्दा ठरलेल्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला 13 मार्च 2024 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी मिळाली. मंजुरीच्या दुसऱ्याच दिवशी शासनाकडून कामाची निविदा प्रसिद्ध करण्यात आली. त्यामुळे काही दिवसातच या योजनेचे काम सुरू होईल असा विश्वास दुष्काळी भागातील जनतेला वाटू लागला होता. तो दिवस सोमवारी उजाडणार असून प्रत्यक्षात या योजनेच्या कामाला सुरुवात होणार आहे. पोटनिवडणुकीमध्ये पंढरपूर मतदारसंघामधून समाधान आवताडे यांना निवडून द्या, मी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मंजुरी देतो, असा शब्द तत्कालीन विरोधी पक्षनेते तथा सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवेढा येथील सभेत मंगळवेढाकरांना दिला होता. त्यानुसार आमदार आवताडे यांच्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या पाठपुराव्याची दखल घेत बुधवार दिनांक 13 मार्च 2024च्या झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 697.51 कोटीच्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस विना अट मंजुरी देण्यात आली.
मी तुम्हाला या ठिकाणी वचन देण्याकरता आलो आहे, समाधान दादांना तुम्ही निवडून द्या. अरे, या सरकारने पैसे दिले नाही तरी काही हरकत नाही, मी मोदीजींच्या सरकारकडनं या 35 गावाच्या योजनेकरता या ठिकाणी पैसे आणून देईन.
त्यातील ही 24 गावच्या उपसा सिंचन योजनेबाबतीत मी अनेक वेळा या ठिकाणी हा प्रश्न मांडत असताना शासनाशी पत्रव्यवहार केला. मला या निमित्तानं सांगायचं, अध्यक्ष महोदय, आपल्याला व सभागृहाला विनंती करायची आहे की आज आम्ही दुष्काळात जरी जन्मलो असलो तरी आम्हाला दुष्काळात मरू देऊ नका.
मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला राज्य सरकारची मान्यता मिळालेली आहे. कायम 24 दुष्काळी गावांना मिळणार सिंचनाचं पाणी.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.